नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा मुद्दा आणि विषय असा आहे की आपण जंत निर्मूलन हे कुक्कुटपालनामध्ये कसे करावे आणि केव्हा करावे याची संपूर्ण माहिती मित्रांनो आपल्याला या व्हिडिओमार्फत मिळणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो, तेवढं एक काम करा मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, होते काय की आपण शेळीपालन करतो, कुकूटपालन करतो या गायपालन करतो. तर मित्रांनो, अशा वेळेस प्रामुख्याने आपल्याला जे काही अडचणीचा भाग असतो मित्रांनो, तो आहे जंत. जंत मित्रांनो ह्या एक असा मुद्दा आहे, विषय आहे की मित्रांनो, जे आपण पक्षाला खाद्य खाऊ घालतो ते मित्रांनो अंगाला लागलंच नाही तर आपल्या व्यवसायाचा, आपल्या खाऊ घालण्याचा काय फायदा होईल. तर मित्रांनो, आपण जंतनाशक जेव्हा वापर करतो तेव्हा मित्रांनो केव्हा आणि कसे करावे हे तर मित्रांनो हे बघूया आपण. तर मित्रांनो, होते काय की जेव्हा आपण कुकूटपालन करतो त्यावेळेस मित्रांनो आपण सहजासहजी घरचं खरकटं, आपल्या गावरान कोंबड्या आहे तर आपण उकिरड्यावर अशा चरण्याकरता सोडतो. तर अशा वेळेस मित्रांनो काय होते, मातीचे जे कण आहे ते त्यांच्या पोटामध्ये जात असे, मातीचा संपर्क त्यांच्या खाद्याशी येत असतो. तर मातीच्या कणामध्ये जंताची अंडी असतात, ती अंडी त्यांच्या शरीरामध्ये गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात जंत होतात. जंत झाल्यानंतर काय होते मित्रांनो की जे काही खाल्लेलं आहे कोंबड्यांनी ते त्यांच्या शरीराला लागत नाही, पचत नाही, ते पूर्ण जंत खाऊन टाकत असतात. तर अशा वेळेस मित्रांनो आपल्या कोंबड्या ह्या अशक्तपणा येतो त्यांच्यात, मोठ्या प्रमाणात जर जंताचा जर प्रादुर्भाव झाला तर त्यांना खूप मोठा विकनेस येत असतो. तर अशा वेळेस मित्रांनो ते जंताचा आपल्याला नायनाट करणं हे एक गरजेची बाब असते मित्रांनो. तर अशा वेळेस आपण जंतनाशकाचा वापर करतो. तर जंतनाशक कोणतं वापरायचं आपण मित्रांनो, तर हे माझ्याकडे आहे अल्बोमार नावाचं. तर हे आपण केव्हा वापर करावा, जेव्हा आपण कोंबड्या ह्या सकाळी रिकाम्या पोटी असतात त्यावेळेस मित्रांनो काय करावे की आपण पाण्याची भांडी ही स्वच्छ धुवून टाकावी. स्वच्छ भांड्यामध्येच आपण जंताचे औषध टाकणार टाकावे मित्रांनो. तर मित्रांनो याचं जे प्रमाण आहे ते शंभर पक्षासाठी आपल्याला तीस ते चाळीस एम एल. जेव्हा आपण मार्केट मेडिकल स्टोअरमधून जी बाटली आणतो जंतनाशकाची, त्याच्यावर मित्रांनो पहिल्यांदा एक्सपायरी डेट प बघूनच घ्यावी. तर आपण तीस ते चाळीस एम एल वापर करा. आपल्याकडल्या कोंबड्या सहजासहजी आपल्याला माहीतच असतात किती कोंबड्या आहे आपल्याकडे, त्यानुसार हा औषधाचा वापर करावा मित्रांनो. तर औषध दिल्यानंतर आपण सकाळी सहजासहजी मित्रांनो काय होते की दोन महिन्याचे जे पक्षी प्लस होतात त्यांना आपण आणि जे सहा महिन्याचे पक्षी आहे अशा पक्षांना मित्रांनो आपण दर तीन महिन्यांनी किंवा दोन महिन्यांनी आपण जंतनाशकाचा वापर करावा. तर जंतनाशकाचा वापर केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला काय होते मित्रांनो की जे पक्षाच्या पोटातील जंताबरोबर काही चांगले घटकसुद्धा नाश होतो मित्रांनो व त्यांच्या. तर मित्रांनो ह्या जंतनाशकामुळे जे काही पक्षाच्या लिव्हरची झीज झाली आहे ते झीज भरून काढण्यासाठी व पचनशक्ती सुधारण्यासाठी मित्रांनो आपल्याला ब्रोटान लिव्हर टॉनिक व मल्टीव्हिटॅमिनचा असा वापर करून घ्यायचा आहे, जेणेकरून मित्रांनो आपले पक्षी हे चांगले व सुदृढ होईल. तर मित्रांनो एकंदरीत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मित्रांनो नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा मित्रांनो. धन्यवाद, आभारी आहो.